मूत्राशयाच्या किचकट शस्त्रक्रियांचे प्रात्यक्षिक, मूत्राशय व प्रोस्टेट संबंधित गुंतागुंतीचे आजार तसेच आधुनिक उपचार पद्धती याविषयी चर्चा करण्यासाठी बाणेर येथील युरोकुल युरोलॉजी इन्स्टिट्यूटच्या वतीने 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय कार्यशाळा आयोजली आहे. येत्या 7 व 8 डिसेंबर 2024 रोजी ही कार्यशाळा होणार असल्याची माहिती युरोलॉजिकल सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष डॉक्टर संजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रसंगी भारतातील पहिल्या महिला laparoscopy surgeon doctor Jyotsna Kulkarni, urologist doctor Pankaj Joshi आदी उपस्थित होते.
आम्ही रिकन्स्ट्रक्टिव्ह युरोलॉजी म्हणजे मूत्रमार्गातील जे अडथळे आहेत ते दुरुस्त करण्याचे ऑपरेशन्स करायचं सेंटर 1995 साली भारतात पहिल्यांदा चालू केलं आणि 1 जानेवारी 2023 साली, म्हणजे सांगता 2 वर्षापूर्वी आम्ही हे युरोकुल नावाचं 100 बेडचं हॉस्पिटल, अद्ययावत हॉस्पिटल पुण्यामध्ये बाणेरमध्ये आम्ही जनतेला अर्पण केलं. आम्ही गेले अनेक वर्ष नवीन जी युरोलॉजिस्ट तयार असतात, रेसिडेंट्स असतात, युरोलॉजिस्ट असतात, ते भारतातले असू देत किंवा परदेशी असू देत, त्यांना आम्ही शिक्षण द्यायचं काम करत आलेलो आहोत. आणि त्या शिक्षण नुसतं पुस्तकी नसून ॲक्च्युली सर्जरी करताना ते त्यांना बघायला मिळतं. तर अशा प्रकारची कार्यशाळा म्हणजे वर्कशॉप हे पुण्यामधनं आमच्या हॉस्पिटलमधून बंटारा भवन हे शेट्टी लोकांचं जे ऑडिटोरियम आहे साधारणतः 0.8 किलोमीटरवर, तिथं आम्ही करणार आहोत. आमच्याकडे 40 पेशंट ॲडमिटेड आहेत. आम्ही साधारणतः 30 ऑपरेशन्स कमीत कमी करून दाखवणार. त्यातली 4 ऑपरेशन्स हे रोबोटिक रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी आहेत. त्याच्यासाठी न्यूयॉर्कचे डॉक्टर ली झाओ म्हणून प्रसिद्ध रिकन्स्ट्रक्टिव्ह युरोलॉजिस्ट भारतात पहिल्यांदा येतात. सगळ्यात महत्त्वाचं असं की प्रोफेसर अँथनी किंवा टोनी मंडी हे जगातले सगळ्यात निष्णात हे रिकन्स्ट्रक्टिव्ह युरोलॉजिस्ट समजले जातात. ते लंडनमध्ये प्रोफेसर ऑफ युरोलॉजी आहेत, ते पण ऑपरेशन्स करून दाखवणार आहेत. आमच्या या कार्यशाळेमध्ये जवळजवळ 3 ब्रिटिश, 3 अमेरिकन आणि अनेक बाकीचे देशातले लोक सर्जरी डेमॉन्स्ट्रेट करून दाखवणार आहेत. आमच्याकडे साधारणतः 500 ते 600 डेलिगेट्स कार्यशाळेमध्ये असतील आणि 2 दिवस हा कार्यक्रम चालेल, 7 आणि 8 डिसेंबर या आठवड्यामध्ये. त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे ऑपरेशन करून दाखवणार, तर लघवीच्या मार्गातला जर का अडथळा असेल, ॲक्सिडेंटमध्ये लघवीचा मार्ग तुटला असेल तो जोडायचं, लघवीचा मार्ग अरुंद झाला असेल तर त्यासाठी एक पंकज जोशी स्टेप आहे ती दाखवायची. समजा लघवीचा मार्ग अरुंद झाला असेल आणि अख्खा लघवीचा मार्ग बिघडला असेल तर कुलकर्णी युरेथ्रोप्लास्टी करून दाखवायची, जी जगभर प्रसिद्ध आहे. आणि ज्याला लघवी गळते अशा पेशंटला कृत्रिम स्नायू बसवायचा, ज्याला नपुसकता आली आहे अशा पेशंटला पिनाईल प्रोस्थेसिस घालायचा, नंतर रोबोटिक रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी म्हणजे गर्भाशयाचं ऑपरेशन केल्यानंतर जर का लघवी वजायको वजानल फिस्टुला किंवा युरेट्रो वजानल फिस्टुलामुळे गळत असेल तर ती रिपेअर करायचं ऑपरेशन जे पूर्वीच्या काळी कापून ऑपरेशन करायला लागायचं ते आता रोबोटिकली करून आम्ही दाखवणार आहोत. या कार्यशाळेचा उद्देश आहे की भारताची लोकसंख्या जवळजवळ 140 कोटी आहे आणि हा रोग म्हणजे लघवीच्या मार्गाचे अडथळे हे दूर करण्याचं काम भारतभर सगळ्या लोकांना करता यावं म्हणून ही लाईव्ह सर्जरी वर्कशॉप आम्ही पुण्यामध्ये अरेंज केलेला आहे. आणि हे आज नाही, हे आम्ही दर महिन्याला हा कोर्स आम्ही कंडक्ट करतो, पण हा मेजर वर्कशॉप आमचं 2002 सालापासून चालू आहे. तर दर एक 2-4 वर्षांनी आम्ही जेव्हा जेव्हा ॲडव्हान्सेस होतात तेव्हा हे वर्कशॉप करतो. मागच्या मार्चमध्ये आम्ही असं वर्कशॉप केलं होतं इथे. तर आपल्याकडे कुठले रुग्ण असतील आणि त्यांना समजा लघवीच्या मार्गाचे काही त्रास असतील, अडथळा असेल, लघवी गळत असेल, नपुसकता आलेली असेल तर त्यांच्यासाठी आमचे रुग्णालय उघडं आहे. भारतामध्ये 100 बेडचं फक्त 3 हॉस्पिटल्स आहेत युरोलॉजीची आणि त्यातलं हा तिसरं पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पहिलं आहे. तर त्याचा रुग्णांनी अवश्य फायदा घ्यावा.